आणि जे बँक मॅनेजर सातपुते त्यांच्यावर गुन्हा दाखल करायचा की त्यांनी त्यांच्या अधिकाराचा दुरुपयोग केलेला आहे, शासनाच्या नियमांचं उल्लंघन केलेलं आहे, म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना जेलमध्ये टाकायचं आणि जी SP enterprises आहे त्या कंपनीला सुद्धा ब्लॅक लिस्टमध्ये टाकलं पाहिजे, अशी आमची निळे निशाण संघटनेची मागणी आहे. SP enterprises या कंपनीचे जे ठेकेदार आहेत त्यांच्याकडनं मोठ्या प्रमाणात त्यांची पिळवणूक होती, त्यांच्यावर अन्याय केला जातो.
दीपनगर.
दीपनगर. तो आजपर्यंतही या कर्मचाऱ्यांना बँक माहीत नाही, त्यांनी बँकेत कधी पाय ठेवला नाही. या कर्मचाऱ्यांजवळ बँकेचे पासबुक नाहीत, या कर्मचाऱ्यांजवळ बँकेचं ATM नाही आणि तरीही या कर्मचाऱ्यांच्या मोबाईलवर एक मेसेज येतो बँकेकडनं किंवा तुम्ही बँकेला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. जर हे कर्मचारी कधी त्या बँकेत गेलेच नाही तर यांचा पेमेंट विड्रॉल कसा होतो?
निवेदन दिलेलं आहे, काय सांगाल?
आज भुसावळ प्रांत कार्यालयात निळे निशाण संघटनेच्या वतीने दीपनगर औष्णिक विद्युत केंद्र येथील जे कंत्राटी कामगार आहेत, ज्या संघटित कामगार आहेत, त्या असंघटित कामगारांवर SP enterprises या कंपनीचे जे ठेकेदार आहेत त्यांच्याकडनं मोठ्या प्रमाणात त्यांची पिळवणूक होती, त्यांच्यावर अन्याय केला जातो.
दीपनगर.
दीपनगर. तर त्या कंपनीच्या विरोधात आणि विशेषतः म्हणजे कंपनीने या कर्मचाऱ्यांचे ज्या बँकेत अकाउंट उघडले, बँक खातं उघडलं, ते कॉसमॉस कोऑपरेटिव्ह बँक या बँकेत त्यांनी खातं उघडलं, परंतु आजपर्यंतही या कर्मचाऱ्यांना बँक माहीत नाही, त्यांनी बँकेत कधी पाय ठेवला नाही. या कर्मचाऱ्यांजवळ बँकेचे पासबुक नाहीत, या कर्मचाऱ्यांजवळ बँकेचं ATM नाही आणि तरीही या कर्मचाऱ्यांच्या मोबाईलवर एक मेसेज येतो बँकेकडनं किंवा तुम्ही बँकेला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आता जर हे कर्मचारी कधी त्या बँकेत गेलेच नाही तर यांचा पेमेंट विड्रॉल कसा होतो? मी या संदर्भात आज सकाळीच जे बँकेचे मॅनेजर आहेत कोणी सातपुते म्हणून, मी त्यांची भेट घेतली. त्यांना विचारलं की साहेब, जर आमचे जे कर्मचारी आहेत, जे कंत्राटी कामगार आहेत, यांचे अकाउंट आपल्या बँकेत आहेत, परंतु यांच्या अकाउंटवरनं प्रत्येक महिन्याला यांचा पेमेंट हा विड्रॉल होतो, परंतु यांना पुरेसा पैसा मिळत नाही, यांचा पेमेंट विड्रॉल कसा होतो जर यांची स्वाक्षरीच नाही, यांनी कुठलीही स्लिप भरून दिली नाही? तर त्यांनी सांगितलं की नाही, हे एक खट्टे एक व्यक्ती येतो आमच्याकडे स्लिप घेऊन आणि आम्ही त्या स्लिपच्या आधारावर ते वेतन अदा करतो त्यांना. तर मला हे कळत नाही की ही पद्धत नेमकं कुठली. तर हा सर्व एक घोळ झालेला आहे. कॉसमॉस बँक आणि SP enterprises या दोघांनी संगनमत करून कंत्राटी कामगारांवर मोठ्या प्रमाणात अन्याय केलेला आहे आणि या संदर्भात आम्ही प्रांत अधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे आणि लवकरात लवकर आम्ही यांच्याविरुद्ध फौजदारी गुन्हासुद्धा भुसावळ शहर पोलीस स्टेशनला दाखल करणार आहोत. फक्त आज एवढंच सांगतो आणि लवकरात लवकर जर शासनाने याची दखल घेतली नाही तर निळे निशाण संघटनेकडनं एक आंदोलनात्मक भूमिका घेण्यात येईल आणि या कामगारांकरता, ज्या कामगारांकरता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संघर्ष केला, यांनी न्याय मिळवून दिला, तेच आजच्या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान असताना सुद्धा ते त्या कामगारांवर काही लोक संगनमत करून त्या कर्मचाऱ्यांवर अन्याय करताय, त्या कामगारांवर अन्याय करताय आणि त्यांची पिळवणूक करताय. त्यांना 8 तासाच्या ऐवजी 12-12 तास काम करायला लावताय. म्हणून आज जर बाबासाहेबांनी ज्या कामगारांकरता संघर्ष केला, जर त्यांच्यावर अन्याय होत असेल तर निळे निशाण संघटना हे खपवून घेणार नाही. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम.
ज्याप्रमाणे यांच्याकडे मेसेज मोबाईलवर येतो की तुम्ही आम्हाला भेट दिली, तर पैसे काढण्याचा किंवा तो मेसेजसुद्धा त्यांना येत असेल.
यांचा पेमेंट जेव्हा शासनाकडनं यांच्या अकाउंटला येतो तर तो मेसेजसुद्धा यांना येतो आणि अर्ध्या तासानंतर पुन्हा एक मेसेज येतो की तुमच्या खात्यातून तुमचा जो पेमेंट आला होता तो विड्रॉल झालेला आहे. तर मला हेच कळत नाही, तो अर्ध्या तासातच तो पेमेंट विड्रॉल कसा होतो? आणि याच गोष्टीची शहानिशा करण्यासाठी, याची चौकशी करण्यासाठी कलेक्टर साहेब आणि कामगार आयुक्त यांची मी उद्याच भेट घेणार आहे आणि त्यांच्याकडनं न्यायाची अपेक्षा केलेली आहे.
साधारण किती खाते काॅसमाॅस बँकमध्ये काढलेले आहेत?
आता बँक मॅनेजर यांनी सांगितलं की जवळपास 4000 अकाउंट माझ्याकडे आहेत दीपनगरचे. तर आता 4000 अकाउंटमध्ये हेच प्रकार होत असतील, त्या बाबतीत शासनाने त्याची चौकशी करायची आणि जे बँक मॅनेजर सातपुते त्यांच्यावर गुन्हा दाखल करायचा की त्यांनी त्यांच्या अधिकाराचा दुरुपयोग केलेला आहे, शासनाच्या नियमांचं उल्लंघन केलेलं आहे, म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना जेलमध्ये टाकायचं आणि जी SP enterprises आहे त्या कंपनीला सुद्धा ब्लॅकलिस्टमध्ये टाकलं पाहिजे, अशी आमची निळे निशाण संघटनेची मागणी आहे.
हल्दी घाटीच्या युद्धात, हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार, कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार.
यारी में दम ना समझना तू कम, चर्चा आपलीच हाय, उगा नडायचं नाय. जो भिडला त्याला फोडला, आपला कारभार थेटच हाय. झुंड अपना है शेरो का, उगा वाकड्यात शिरायचं नाय. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा. कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.